हे हा हॅलो नमस्कार. सकाळचे 5:30 वाजलेत आणि मी निघालोय घरोघरी मातीच्या चुली या सिरियलच्या शूटिंगसाठी. आणि या सिरियलचं लोकेशन जवळजवळ मडमध्येच असायचं, पण आज अंधेरी वेस्टला मला जायचं आहे. आणि की तिकडे चांदिवली स्टुडिओ म्हणून एक लोकेशन आहे, तिकडे आहे आज शूटिंग. त्यामुळे मी सकाळी लवकर उठलो आहे, कारण की मला जायला तिकडे 1.5 ते 2 तास जाणार आहेत. आणि आता 5:30 वाजलेत, तर मी घरी उठून आंघोळ करून वगैरे झालेलं आहे. तिकडे माझी स्वामींची पूजा करून झाली आहे.
मी घरातून निघालो म्हणजेच मडमधून मड जट्टीसाठी निघालो, कारण की मला जट्टीवरून वर्सोव्याला जायचं होतं अंधेरीला जाण्यासाठी. आणि मी इकडे तशी तिकीट घ्यावी लागते. तिकीट ही 5 रुपये असते वर्सोवाला जाण्यासाठी. आणि फायनली बोट लागलेलीच, बोटमध्ये येऊन बसलो आणि मी लगेच पोचलो. त्यानंतर मी शेअरिंग रिक्षाने अंधेरीसाठी निघालो. आणि सकाळचं वातावरण असल्यामुळे खूप प्रसन्न वाटत होतं. आणि मी आता जस्ट अंधेरीत पोचलेलो आहे. आणि अंधेरीत पोचल्यानंतर मला ना वेस्टवरून ईस्टला जायचं होतं.
काय धावपळ आहे बघा ह्या लाईनची. तर गाईज, मी मडमधून वर्सोवा, वर्सोवावरून अंधेरी आणि अंधेरी वेस्टला पोहोचलो आहे. आणि अंधेरी वेस्टवरून आता ईस्टला जाईल, कारण की स्टुडिओला जाण्यासाठी तिकडूनच जावं लागतं ईस्टवरून. चला तर वेस्टवरून ईस्टला आलेलो आहे आणि आता बस किंवा रिक्षाने जाईल.
पुण्यात सकाळ सकाळी पण बससाठी किती लाईन आहे तुम्ही बघू शकता. आता सध्या मी बस स्टँडवर आहे.
तुला कधी येणार नाही माहिती नाही, सांगत.
फायनली बसमध्ये बसलो आहे आणि खूपच गर्दी आहे. तर गाईज, मी फायनली चांदिवली स्टुडिओच्या बाहेर स्टॉपला पोहोचलोय आणि इकडे मी शूटिंग करायचो पहिलं. मी 4 वर्षापूर्वी जेव्हा Mumbai मध्ये आलेलो तेव्हा मला सरला आंटीनी खूप सारे शूटिंगचे कॉन्टॅक्ट दिलते.
खूप छान प्रगती केलीस, बस हेच आणि आमचा आशीर्वाद आहे. ह्याच्या पुढे पण आणि चांगली प्रगती कर.
आणि शूटिंगला आल्यानंतर जे मुलांचे गुण असतात ना, पण त्याच्यापैकी एक नंबर ह्याचा गुण आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित मुलगा हा.
छान, खूप छान, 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 छान.
Thank you so much. Guys, मी स्टुडिओमध्ये पोहोचलेलो आहे आणि अगोदर पण मी इकडे 4 ते 5 शूट केलेले वेगवेगळ्या सिरियलची. नाश्ता रेडी आहे आणि दादा इकडे नाश्ता देत आहेत. हां, द्या द्या. वा वा.
लगेचच नाश्ता करून मेकअप रूममध्ये आलो आणि मंदिराचे सीन्स असल्यामुळे बाकीचे पण आर्टिस्ट होते. 3 ते 4 जण या रूममध्ये असं आम्ही होतो दिवसभर.
फायनली मी रेडी आहे.
हे
तर गाईज, इकडे आहे सचिन दादा.
सकाळ
सचिन दादा कसा आहेस?
कसं दिसतंय?
खूप भारी दिसत.
वा, संपला विषय.
तरी थोड्या वेळात आमचा सीन असणार आहे आणि दादा
आणि आम्ही सिरियसली सीन करणार आहे आता. जरी कॉमेडी जरी असलो आम्ही, तरी आम्ही सिरियसली सीन करणार आहे, लक्षात ठेवा.
सिरियसली सीनच करू. <laughs> चला तर भेटूया नंतर.
धन्यवाद.
काय इकडे शाहबाज पण आहे. Shahbaz, good morning.
Good morning.
काय चालू आहे तुझं सकाळी सकाळी?
काम.
का काहीच तर इकडे अविनाश भेटलेला आहे आणि मी रात्री अविनाशला काय कॉल केलेला नव्हता, त्यामुळे मला काही समजलं नाही अविनाश पण इकडे आहे. तर अविनाश पण अचानक सकाळी इकडे बघितलं, मी चांदिवली स्टुडिओमध्ये आहे. अविनाश, काय म्हणतोयस?
काय नाही आहे, आज आपण एकत्र येण्याचा योग आलाय. तुलाही माहीत नव्हतं, असं आपलं फोन चालू असतात, पण अचानक कळलं की तू पण इथे आहे आणि मी पण आज इथे आलोय. आज ह्या सिरियलला, घरोघरी मातीच्या चुली या सिरियलला माझं ढोल, पुणेरी ढोल आहे आणि लेझीमवाल्या मुली आहे. हा माझा
तर गाईज तुम्हाला एक गोष्ट सांगतो, राईज इव्हेंट अँड मॅनेजमेंट ही याच्या कंपनीचं नाव आहे आणि आम्ही बरंच एकत्र शो करत असतो आणि शूटिंगमध्ये बऱ्याच गोष्टी असतील, काय काय असतात शूटिंगमध्ये ते सांग.
शूटिंगमध्ये ढोल असतात, म्हणजे पुणेरी ढोल असेल, नाशिक ढोल असेल, बँड असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे असं जे काही म्हणजे शूटिंगमध्ये लागतं.
वारकरी ग्रुप असेल,
म्हणजे आतापर्यंत मी बऱ्याच म्हणजे 10 तरी सिरियलला मी कामं केले वेगवेगळ्या प्रकारचे.
मराठी असेल, हिंदी असेल,
हिंदी सिरियलला पण वैभव होत आहे, कारण हिंदी पण 2-3 सिरियल केल्यात.
अटल अटल लास्ट टाइम केलं ती फिल्म सिटीमध्ये,
अटल आणि प्यार को ती एक हिंदी होती ना अजून एक आपण
गुम है किसी के प्यार में, फिल्म सिटीमध्ये शूट केलेलं आम्ही ते.
गुम है किसी के प्यार में, असं बऱ्याच सिरियल. आज तुम्हाला दाखवेल वैभव कशा प्रकारे काम चालतंय आमचं आणि कशा प्रकारे त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायलाच भेटेल पुढे.
नक्कीच नक्कीच दाखवतो काय काम असतंय.
काम जोरात चालू झालेलं आहे आणि अविनाश कोऑर्डिनेशन करत आहे. खरंच खूप भारी वाटत होतं. हे आहेत आमचे साहेब सयाजीराव विखे पाटील आणि तिकडे मंदिरामध्ये एंट्री झालेल्या आहेत सगळ्या आर्टिस्ट लोकांची.
गाईज आमचे बॉस सयाजीराव विखे पाटील तिकडे रील्स बनवतायत.
जरी हे दिसायला खूप सुंदर दिसत असलं तरी हे प्लायवूड पासून बनवलेलं आहे. इकडे आहे मंदिर, मंदिर लोकेशन आहे आणि इकडे वेगवेगळे देव असतात. जसं तुम्हाला गणपती हवा असेल तर गणपती लावू शकता.
पूरा प्लेट बोलना चाहिए, भर के लेके आते.
इकडे मस्तपैकी रसना आलेला आहे आणि रसना पिलो.
एक सीन झालेला आहे मंदिरात, आमचा सीन होता एंट्रीचा, खूप मस्त असा सीन झालेला आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, हे बघा पाठीमागे तुम्हाला दिसतच असेल किती सुंदर असं गार्डन केलेलं आहे आणि झाडांची सावली पण इतकी भारी पडलेली आहे, काय सांगू, असं वाटतं की डायरेक्ट इकडेच झोपून जावं. मस्त वातावरण आहे या सेटवर. चांदिवली स्टुडिओमध्ये आहे. काय म्हणतोस रोहन, कसं आहेस?
काय नाही, मस्त शूट चाललंय चांदिवली स्टुडिओ मध्ये. घरोघरी मातीच्या चुली सिरियल, नवीन सिरियल आहे.
नवीन सिरियल आहे तर बघत राहा रात्री 7:30 वाजता Star pravah वर. आणि रोहन एक बघितलंस काय लोकेशन काय भारी आहे बघ ना, झाडांच्या सावल्या वगैरे, एवढी झाडे आणि एवढं गार्डन एवढं मोठं आहे आणि इकडे बंगलोज असतील, मंदिर असेल, खूप छान लोकेशन आहे.
काय खूपच मस्त आहे. हो हो
वेगवेगळ्या सिरियल असतील, वेब सिरीज असेल, ॲड असेल, बऱ्याच वेगवेगळ्या लँग्वेजचे चित्रपट असतील, सिरियल्स असेल, सगळ्या गोष्टींचं इकडे शूटिंग होतंय.
हो.
तुम्हाला पॉसिबल असेल तशा मी गोष्टी
आणि खूप जुना स्टुडिओ आहे हा, पहिली गोष्ट. आणि खूप म्हणजे खूप जुनी पिक्चर वगैरे या स्टुडिओ मध्ये झालेली आहेत.
तेच ना, चांदिवली स्टुडिओ अंधेरी. मी पण बऱ्यापैकी मला वाटते बघ 4 ते 5 वेळा आलो ह्या स्टुडिओमध्ये.
हो का?
हा
सॉरी, चांदिवली ईस्ट आहे रे.
ना?
चांदिवली ईस्ट. हां, सॉरी, मी वेस्ट बोललो. <laughs> सॉरी सॉरी सॉरी. कारण की माझं कसं आहे,
मीच कन्फ्युज झालो.
मड सोडून मी काय जास्त Shooting केलेली नाही आहे, कारण की आपल्याला मडच बरं आहे.
हा हा हा.
कारण की आपण जिकडे राहतो ना तिकडे Shooting करण्याची जी मजा आहे ना वेगळीच आहे.
हो. हा, खूप.
कारण की शूटिंगमध्ये कसं असतं मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आमची शिफ्ट असते 12 तासाची. 12 तास म्हणजे ॲक्युरेटली 12 तास होतच नाही कधी, 13-14 तास आम्हाला काम करावंच लागते. चला तर भेटूया नंतर, Bye bye.
Bye bye.
Lunch break झाला आणि हे आहे आजचं आपलं जेवण. इकडे मैफिल जमल्या, गाण्याच्या भेंड्या चालू आहेत, खूप मजा केली सगळ्यांनी. साहेब ही बऱ्याच वर्ष ढोल वाजवत होते, काल त्यांनी 2-4 फोटो क्लिक केले आणि फायनली पॅकअप झाला आणि मी निघालेलो आहे घरी, म्हणजेच मढला. आणि मला मढला जाण्यासाठी चांदिवलीवरून अंधेरी, अंधेरीवरून वर्सोवा, वर्सोवावरून मढ आणि फायनली मी वर्सोव्यात पोचलेलो आहे. ही आलेली आहे आपली बोट.
गाईज, तर मी फायनली घरी पोचलो, घरात आलो आणि फ्रेश झालो.
तर मी आता मढमध्ये आलो घरी.
आज खूप कंटाळा आला, कारण की सकाळी 9:30 वाजल्यापासून सीन चालू झालेले, ते रात्री 9 पर्यंत सीन होते आणि आता मला 10:30 वाजलेत घरात यायला, कारण की मला एक आर्टिस्ट आहेत त्यांनी ड्रॉप केलं वर्सोव्यापर्यंत आणि मग मी तिथून रिक्षाने घरी आलो. मित्रांनो, आजचा व्लॉग हा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.